नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारकपासून ते न्हावी कॉलनीपर्यंत जिवाजी महाले यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी न्हावी समाजाचे संपूर्ण नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाभिक समाजाकडनं दरवर्षाप्रमाणे ही जयंती काढण्यात येते. यावेळी प्रतिक्रिया देताना
स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू अंगरक्षक शूरवीरत्न जिवाजी महाले यांची 390वी जयंती आज आहे. या जयंतीच्या अनुषंगाने धुळे शहरातील तमाम नाभिक समाज बांधव आणि माता भगिनी मोठ्या उत्साहाने यामध्ये हिरिरीने सहभागी झालेला आहेत आणि आज खऱ्या अर्थाने नाभिक समाज हा मोठ्या संख्येने संघटित झालेला आहे आणि अनेक लोकांनी सांगितलं, राजकीय लोकांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. म्हणून मी समाज बांधवांना विनंती करतो की असंच आपलं समाज संघटन हे मोठं करावं आणि संघटित राहावं, ज्याने आपल्या समाजाची शान वाढेल, आपल्या समाजाच्या कडे बघण्याचा कोणाचा दृष्टिकोन चांगला कसा राहील यासाठी आपण संघटित राहणे फार गरजेचं आहे. मी या ठिकाणी आज जयंतीनिमित्त धुळे शहरातील तमाम नाभिक समाज संघटनेच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं, तसेच अखिल भारतीय जीवा सेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि नाभिक समाजाच्या प्रत्येक भागातून, ग्रामीण भागातून, शहरातून, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर तालुका असेल, साक्री तालुका असेल, या सर्व तालुक्यातील जी काही गावे आहेत या सर्व गावातून लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. निश्चितच पुढचं जे वर्ष असेल, 391 जयंती जी असेल ती धुळे शहराच्या इतिहासात नोंद होईल अशीच राहील आणि आजही नोंद झालेली आहे. जिवाजी महालेंना जय जिवाजी, जय
शिवाजी.
बंद ठेवून आपला व्यवसाय, नोकरीला या ठिकाणी रजा देऊन या ठिकाणी सर्वांनी हजेरी लावलेली आहे. डोळ्यामध्ये भरून घ्यावी अशी मोटरसायकल रॅली आज या धुळे शहरातून निघालेली आहे. तिचा समारोप आता आमच्या नावी कॉलनीतील मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. जिवाजी महाले मार्ग या ठिकाणी आता सर्वांनी जिवाजी महाले मार्ग या बोर्डाला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेले आहे. मी समस्त नाभिक समाजाचे, समस्त माझ्या महिला मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करते की सर्वांनी अतिशय भरभरून प्रतिसाद आज या कार्यक्रमाला दिलेला आहे आणि यापुढेही असाच प्रतिसाद जर सर्वांनी दिला तर निश्चितच आपला समाज आणखीन पुढे जाईल आणि आपली समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. जय शिवाजी, जय शिवाजी. धन्यवाद.
यावेळी धुळे जिल्ह्याचे आमदार अनुपभाई अग्रवाल व व्याख्यान देखील या कार्यक्रमात ठेवण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.